महान कर्मयोगी, महान समाजसेवक, ज्येष्ठ समाजसेवक मान्य अण्णा हजारे यांना मानाचा सॅल्यूट. सैनिक समाज पार्टीने जी आपली राजकीय वाटचाल सुरू केली आहे ती मान्य अण्णा हजारे यांच्या विचारधारेवर सुरू झालेली विचारधारा आहे. या मार्गाने चालणारी विचारधारा आहे. स्वातंत्र्याची दुसरी लढाई ही आवश्यक बाब ही मान्य मान्य अण्णा हजारेंनी मांडलेली विचारधारा आहे. तिला समाजसेवेचं मा व्यासपीठ दिलं होतं. समाजामध्ये त्याचा बराच परिणाम झाला आहे, समाज जागृत झाला आहे. आता दोन चार दिवस हे परवा इलेक्शन आहे. सैनिक समाज पार्टीने सहा उमेदवार उभे केले आहेत. सैनिक समाज पार्टीच्या या सहा उमेदवारांना निवडून आणण्यासाठी महाराष्ट्रातील जनता सरसावली आहे. मान्य अण्णा हजारेंच्या विचारावर महाराष्ट्रातील मतदार या सैनिक समाज पार्टीच्या सहाचे सहा उमेदवारांना निवडून देणार आहे. There is no गुंजाईश. कारण मान्य अण्णा हजारेंनी जे कार्य दिल्लीमध्ये केलं, दिल्लीमध्ये सत्ता परिवर्तन घडवून आणलं आणि दिल्लीवासियांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तो प्रतिसाद सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना मिळाला आहे. आता आजचा मत प्रचाराचा दिवस शेवटचा दिवस असेल. मी पेपर उघडला असता दोन्ही बाजूच्या बातम्या ऐकल्या. कोणीतरी दादागिरीची बा भाषा पण माईकवर बोलतं, दुसरी समाजसेवकाची एक भाषा ऐकली की समाजाला त्यांनी निर्भय बनव सांगितलं. आता निर्भय बनव हे चांगला मुद्दा आहे, परत त्या दोघांनाही सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून सूचित करण्यात येत आहे की मान्य अण्णा हजारेंच्या विचारधारेने महाराष्ट्रातील समाज, महाराष्ट्रातील नागरिक, महाराष्ट्रातील मतदार निर्भय झाला आहे, निर्भय झाला आहे. कोणाच्याही गुंडगिरीचा त्याच्या मतदान प्रक्रियेवर परिणाम होणार नाही. कारण जे गुंडगिरी प्रवृत्तीचे असते त्यांना काढण्यासाठी आणि वंशवादींना काढण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त भारत करण्यासाठी जे सैनिक समाज पार्टीने राजकारणात उडी घेतली आहे त्याच्यामुळे लोक व्हायबल झाले असतील.
डायरेक्ट सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना कोणीही आजपर्यंत धमकी दिल्याचं ऐकलेलं नाही. मग सुरेश शिंदे असो रत्नागिरीला, ईश्वर मोरे असो जळगावला, सौ जयश्रीताई पाटील नाशिकला आहेत, कर्नल सुरेश पाटील आहेत पुण्याला आणि तुकाराम डफळ आहेत. मी स्वतः अहमदनगरला असल्याने आम्ही कोणाचीही दादागिरीचा शब्द ऐकला नाही. म्हणजे माननीय अण्णा हजारेंनी सांगितलेली जे सल्ला होता, शिवराम पाटील आणि आम्ही जळगावचे शिवराम पाटील आम्ही गेलो असताना अण्णा हजारेंनी एकच सांगितलं की समाज संघटित करा, समाज संघटित करा आणि संघटित केल्यानंतर आपोआप तो निर्भय होतो आणि त्याला सत्य असत्याची पारख येते. तसं महाराष्ट्रातील जनतेला सत्य असत्याची पारख आलेली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने सहा उमेदवार उभे केले आहेत. आता दिल्लीचं एक मॉडेल जे माननीय अण्णा हजारेंच्या कार्याने तयार झालं होतं ते मॉडेल महाराष्ट्रात बनवायचं आहे. महाराष्ट्रात बनवताना आम्ही असे त्याचे विभाग केले आहेत, सहा जिल्ह्यामध्ये ते विभाग केले आहेत. जसं की आता अहमदनगरमध्ये मी स्वतः आहे, मला अशी खात्री झाली की अहमदनगरचा मतदार मतदार राजा बांगड्या चिन्ह घेतल्यामुळे महिला मतदार, सुशिक्षित मतदार, टॅलेंटेड मतदार, इमानदार मतदार सर्वची सर्व सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना मतदान करणार आहेत अशी गुप्त बातमी आहे, अशी गनिमी कावा आहे. आणि नगरचं मॉडेल, अहमदनगरचं मॉडेल, जळगावचं मॉडेल, नाशिकचं मॉडेल, पुण्याचं मॉडेल, शिरूरचं मॉडेल आणि रत्नागिरीचं मॉडेल हेच दिल्ली मॉडेलप्रमाणे सत्ता परिवर्तन घडवण्यासाठी पुढे आलेले मॉडेल आहेत. आणि हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा प्रत्यय येणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीची सत्ता येणार आहे, एक खती सत्ता येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होणारच आहे अशी मान्य अण्णा हजारेंच्या चरणी आम्ही समर्पित करणार आहोत ही सत्ता. आणि त्यामुळे आजचा हा लोकसभेच्या प्रचाराचा शेवटचा दिवस समर्पित करून मान्य अण्णा हजारेंच्या चरणी अर्पण करण्यात येत आहे. जय हिंद, भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.